तुम्ही ही केक शॉप पाहिलेली नसेल.
काय रे दादा, काय झालं?
काल केक खाल्ला, खूप पोट दुखतंय माझं.
हा का?
हो.
अरे, आपल्याकडे चांगले केक भेटता ना. तू कुठून घेतला केक तू? आपल्याकडे भेटता, आपल्या फ्रेंड्स केकमध्ये.
हो का?
चाल माझ्यासोबत.
ठीक.
चाल, गाडीवर बैस.
तर मित्रांनो, केक घेताना फक्त चव आणि कमी किंमत बघू नका, क्वालिटी आणि स्वच्छतालाही महत्व आहे. नाही तर तुमचंही पोट दुखेल. मग या फ्रेंड्स केक्स अँड पिझ्झामध्ये, जिथे तुम्हाला फ्रेश केक तुमच्या समोर बनवून मिळेल. मग शेअर करा आपल्या मित्रांना, ज्यांना पार्टी मागितली तर त्यांचं पोट दुखायला लागतं. पिझ्झा बेस जे हाताने तयार केले जातात आणि काही पण इकडं रेडीमेड नाही. टॉपिंग्स मध्ये जेलिपिनोज आणि ऑलिव्ह वापरले जातात. पाहता पाहता इकडचं फेमस पिझ्झा तयार व्हायला सुरुवात होते आणि सटाणामध्ये होम डिलिव्हरी पण भेटेल. मग आपल्या पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ किरण देवरे किंवा अवेश पठाणला दाखवा, तुम्हाला स्पेशल ऑफर नक्की भेटेल. पेस्ट्री, बर्गर आणि पॅटीसचेही ऑर्डर घेतले जातात. रेड वेल्वेट चीज केक आणि पॅटीस इकडेच भेटेल, सटाणामध्ये भेटणार नाही. ऍड्रेस साठ फुटी रोड, सिटी मॉलच्या मागे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा.